माळावर हो का, माळावर जायला रस्ता मुक्त गोट्याच्या शेजारूनच रस्ता आहे. आणि इकडं जनावरांची वरडायची घाई, कारण की त्यांना आता गोठ्यात जायचं आहे. हे बघा, पण आम्ही चाललो आहे माळाव आता. चल रे, माळाव जायचा रस्ता आमचा असा गोठ्यापासूनच आहे, चढानीवर जायचं. आणि मी आणि माझा नातू हो का, आम्ही दोघंही चाललेलो आहे माळावर. आणि असं ढाळानीवर जायला लागतं, पूर्ण ढाळाचा रस्ता आहे असा चढाचा, कारण की माळावर बी आमची शेती आहे बघा. आता तिथं काय काय आहे हे आपण पाहूया. माळावर जाता जाता साईडने पूर्ण अशी झाडं आहेत, पूर्ण झाडं आहे बघा. आणि हा असा चढानी रस्ता आहे की अगदी म्हातारा माणूस काय मोठ तरुण माणूससुद्धा घसरून पडन असा हा रस्ता आहे. पण इथून तसंच जायचं. हे बघा, आता आम्ही आलोय माळावर आणि हा थोडा आमच्या पुढं गेलाय. माळावर आलोय बघा. आता इथं भुईमुग आहे, भुईमुग आहे पण थोडा सुकला आहे, तो आता पाण्यावर आलेला आहे. अगदी पोटापुरता एवढा आहे भुईमुग. आणि हे बघा, याच्यात आहे ना उडीद टाकलेले आहेत. हे बघा, उडदाच्या शेंगा त्याला लागल्यात. आणि झाडं काही एवढी मोठी नाही आहे, अगदी छोटी छोटी आहे. आणि अजून त्याला टाईम आहे काढायला, म्हणजे तरी अजून 5-6 दिवसात हे उडीद काढायला लागतील, थोडेसे होतीलच. आणि इकडं काही भुईमुग बघा आता खुरपलेला आहे हा, आणि अजून बराच राहिला आहे खुरपायचा. हे बघा, हे बघा, इकडं गवाळ आहे. हे गबाळ पूर्ण असं काढून घ्यायचं. आणि याला सुद्धा पाणी आज मी सांगणार आहे पाणी द्यायला, की तुम्हाला हा भुईमुग म्हणजे कसा वाटला. आणि इथं मग एक दोन मकाची तास आहेत बघा, अशी झाडं आहेत, त्याला बी अगदी छान कणसं आलेली आहेत.
मी तुम्हाला ते दाखवते बघा. हे बघा, हे मकाचं कणीस आहे. पण असं जागी जागी बी आल्यात, पण असं वाटतं तेवढंच गुरांना होईल ना. आणि अजून तर शेंगा हे व्हायच्यात, तर आधीच बघा उंदराने हे केलंय बघा, खाल्ल्यात बघा कशा, आणि उकरून खाल्ल्यात बघा झाडाच्या. हे बघा कशा उकरून ह्या शेंगा खाल्ल्यात. म्हणजे असं वावरात चक्कर मारायचं यायलाच लागतं, बघायच लागतं कुठं काय कुठं काय. चला आपण मग शाळूच्या वावरात जाऊया. आता आम्ही हे बघा इथं आम्ही आता हे शाळूच्या वावरात आलेलो आहे. आणि इथं छान पिके हो काही बाबळी बाबळी, आणि इतकी छान सावली, अगदी गार सावली. आणि हा शाळू एक कापणी त्याची झालेली आहे, अगदी 7-8 पोती दाण्याची बी झालेली. आणि परत आता हा शाळू एवढा मोठा मोठा झालाय बघा, की आता दाणे नाही आले तरी चालेल, पण गुरांना खायला तर झाला अगदी भरपूर. असं हे शाळूचं वावर आहे, अगदी भरपूर मोठं वावर आहे. काही जागी जरा छोटा शाळू आहे, काही जागी मोठा आहे, म्हणजे असं आहे. आणि ह्या बाबळीला बघा आणि डिंक आहे, गावरान डिंक म्हणतात ना, ह्या बाबळीला तो डिंक आहे. पण डिंक तर खूप वर आहे, आता तुम्हाला दिसतो का नाही काय माहिती, उंच आहे. आणि मला तर असं वाटतं वर चढून तो डिंक काढावाच. बाबळीवर चढायचं म्हणजे काय एवढं अवघड नाही हो का, इथं बी डिंक आहे, पण तिला काटेच नाही म्हणल्यावर. हे बघा इथं डिंक आहे, अगदी बऱ्याच ठिकाणी डिंक आहे, पण काटे आहेत, पण उतळ पातळ काटे जास्त नाही आहे. गोडवी बाबळ म्हणतात तिला, गोडवी बाबळ. आणि भरपूर डिंक होता बघा हिला, पण असं वाटतं कुणीतरी काढून नेलाय आणि काही डिंक खराब झालाय त्याचा, काढण्या वाचून गेलाय बघा.
केलं.
दिसते का मी?
हा.
हा म्हणायचं आता आमच्या आई वर चढली आहे
आमच्या आई वर चढलीत बाबलीवर.
बाबळीवर. पण डिंकापर्यंत मला जाता येते का नाही काय माहिती. तो डिंक तर लईच थोडा अडचणीत आहे, तो शक्यतो मला काढता यायचा नाही.
थोडासा माग हो ना, थोडं तिकडं हो पाठी. मी दिसते का बघ त्याच्यात आधी.
हा.
दिसते का?
हम्म.
कुठं इथं डिंक आहे ना?
नाही नाही, तिथे खाली बघ.
इथं तो पार हे झाला. लागतोय तर छान. फांद्या आहे ना पिऊ.
मला नाही आवडत.
थोडा पिऊ आता परत तिथं येल्लो बटनापाशी टच कर, मग ते बंद होईल कॅमेरा.
हस ना.
हा, हे बघा हा डिंक, पण मला एवढाच काढता आला, कारण की जास्त काढायला पुढं थोडे काटे होते, त्याच्यामुळं मला काढता नाही आला तो. मी एवढाच काढलाय बघा. हे बघा शाळू, हा शाळू कसा वाटतो तुम्हाला नक्कीच मला सांगा की शाळू कसा, भुईमुग कसा वाटला. मग आजचा तुम्हाला हा छोटासा इडू शेतातला कसा वाटला नक्की सांगा. की गावाला असं वेगवेगळ्या प्रकारचं बरंच काही बघायला भेटतं. आणि म्हणतात ना, असा गावरान डिंख बी खायला भेटतो गावाला. तसा शहरात काय भेटत नाही डिंख गावरा. ताजा ताजा डिंख झाडाचा काढून हा खायला भेटतो. मग येताना डिंक खायला गावाला, छान छान वेगवेगळ्या प्रकारचं बघायला. आणि गावाकडे हवा बी एवढी सुंदर आहे बघा, किती वारा सुटलाय अगदी भरपूर मस्तपैकी, अगदी शुद्ध हवा ही गावाला भेटती. आणि गावाला जी मजा असते ना ती अगदी कुठंच नसते. चला मग बाय.